TRTI साठी शासनातर्फे the winner study सेंटरची प्रशिक्षक संस्था म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, आमच्याकडे आहे महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी टीम आणि या टीमने आतापर्यंत हजारो police अधिकारी महाराष्ट्राला दिलेले आहेत. तर याच टीमचा तुम्हाला उपयोग होण्यासाठी तुम्ही the winner study सेंटरला पहिला प्रेफरन्स द्या. आणि आमच्या संस्थेमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर एक तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट माझ्यातर्फे मी तुम्हाला भेट देतो, ती म्हणजे सैनिक भरती आणि police भरतीसाठी ऍडमिशन घेतल्यानंतर कंबाईनसाठी आम्ही तुम्हाला फ्री ऑफ चार्ज ऍडमिशन देणार आहोत. म्हणजे ती बॅच तुम्हाला फ्री ऑफ चार्ज असेल. तुम्हाला कोणी काही पण देऊ, पण मी तुम्हाला Balasaheb shinde, सचिन ढवळे, अनिल कोलते, प्रशांत कदम, विठ्ठल पुंगळे अशी गॅरंटी देतो आम्ही की आम्ही तुम्हाला सरकारी नोकरी देऊ. आम्ही कटिबद्ध आहोत तुम्हाला प्रत्येकाला चांगलं शिक्षण देऊन तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करू आणि सरकारी नोकरी देऊन तुमचं कुटुंब उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. यासाठी आमच्या संस्थेला पहिला प्रेफरन्स द्या. धन्यवाद.